हाय गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे काय मजेत आहे ना? मजेतच राहायचं. तर आज वर्षाचा पहिला दिवस, सर्वांना हॅपी न्यू इयर. तर शोभाने मस्तच नाश्ता केलाय आज. नाश्ता बघितलं की ते सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटलं, असा नाश्ता मस्त पैकी आहे. काय केलाय का नाश्ता? आधी हॅपी न्यू इयर म्हण सगळ्यासनी.
हॅपी न्यू इयर सगळ्यांना.
<laughs>
तर आज मस्तपैकी नाश्ता बनवलाय बघा. नवीन वर्षाची नवीन सुरुवात.
वाव,
पुऱ्या बनवल्या आणि बटाट्याची भाजी.
मस्तपैकी पुऱ्या केल्या ती. तर या सगळ्यांनी नाश्ता करा मस्तपैकी पुऱ्या आणि नाश्ता किती मस्त. वाव, किती चकाकते ते पुऱ्या, मस्तच केले ते तेलात तळून पुऱ्या. आणि बटाट्याची भाजी कुठं आहे? किधर है बटाटा भाजी? बटाटा भाजी किधर है बताओ.
अहो तिकडं आहे की.
आता मला कुठं माहिती होतं, हो का इथं आहे वाटतं. Wow super. ही बाटली मध्येच येते, थांबा. ही माझी पाणी प्यायची बाटली, गरम पाण्याची मस्तपैकी बाटली भरून न्यायला लागते दिवसभर प्यायला. एक लिटरची बाटली का दोन लिटरची? दोन लिटरची बाटली दोन. आणि ही बघा बटाटा भाजी कशी झाली, छान झाली ना? सांगा बरं कमेंट करून कशी वाटते बटाटा भाजी. मस्त पिवळी झार धमक बटाटा भाजी. तर आज नवीन वर्षाची सुरुवात मस्तच नाश्त्यानं झाली या. मस्तच नाश्ता केला या शोभानं, पुरी आणि बटाट्याची भाजी. आणि माझ्यासाठी खास दुसरा, म्हणजे सकाळी एक झाला आणि दुसरा हा स्पेशल चहा आलं टाकून केलेला मस्तपैकी. आणि सकाळी वेळेच काहीतरी चहा संग खातून इथं इथं आता दुकानात जाताना एक चहा प्यायचा. दुकानात गेल्यावर काय ती अकरा वाजता चहा पित होती, बंद केला आता. इकडं बघा घराचं काम चालू आहे शेजाऱ्याचं मस्तपैकी. Happy new year चेचीनं बघा हॅपी न्यू इयर केलं सगळ्यांनीच. कालच सनसाईड वारका टाकून झालं, तर आज लगेच त्याच्या फळ्या काढून थोड्या काढून शिरणं वरती बांधकाम करायला दगडावर नेते ती. ते आपण उद्या बघू कसं मस्त काम झालं या वर जाऊन चढून शिरणा. आज आता टाईम नाही झाला, मला उशीर झाला आहे दुकानात जायला. नवीन वर्षाचं वयस लवकर दुकान उघडायचं. तर शोभाचा झाला बघा डबा भरून मस्तपैकी. बघा कशी त्या कुचून कुचून नवऱ्याला भरून देतील परत नेन खा. <laughs> चहा प्यायचा राहिला. बर कुच कुच मायना तर कुस्ती त्याच्यात.
भरते की हो. तिकडे ठेवा व्हिडिओ, तिकडे घ्या.
कसं माणूस जाड व्हायचं राहायचं, असं कुचून कुचून नाश्ता द्यायचा गचमध्ये. किती बी चालाय गेलं तर तब्येत काय आहे तशीच आहे बमक्या, आहे का? कसा दिसतोय बघा बमक्याच्या बमक्या. तरी फरक पडलाय व्हायचा आता, आहे का नाही?
नाही.
नाही. आणि मला जर जाड बी दिसतोय खायला कुचून कुचून नाश्ता बघा असा एकच भरून द्यायचा, मग कसं व्हायचं काटकोळं. तर ओके मित्रांनो मित्रांनो <laughs> आता सर्वांना पुन्हा एकदा हॅपी न्यू इयर, नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सर्वांना. हे वर्ष मस्तच आनंदात जावं, सगळे तुमचे स्वप्न पूर्ण होवो. कुणाचे लग्न झाले नसेल त्यांचे लग्न होवो, कुणाला नोकरी लागायची असेल त्यांना सर्वांना नोकरी लागो, कॉलेज कोणाचं पूर्ण त्यांचे कॉलेज पूर्ण होऊन मस्तपैकी नोकऱ्या लागो. आणि शेतकऱ्यांना भरपूर पाऊस येवो, शेतीला पाणी चांगलं मिळो, शेतीत चांगलं उत्पन्न मिळो. हे वर्ष म्हणजे सर्वांनाच नोकरदारांना शेतकऱ्यांना आनंदात जावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना करून आज पहिल्या दोन हजार चोवीसच्या पहिल्या दिवसाचा पहिला व्हिडिओ इथेच बंद करूया. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि नवीन वर्षात आज नवीन कोण माझा व्हिडिओ पाहत असेल त्यांनी नक्कीच लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओला नक्की लाईक करा आणि कोणाला शेअर करू वाटतं तर शेअर करा व्हिडिओ आवडला असला तर. तर ओके, सर्वांचे मनापासून पुन्हा धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि ज्यांनी ज्यांनी आजपर्यंत व्हिडिओ पाहिले त्या सर्वांनाही धन्यवाद. इथून पुढे आपले व्हिडिओ पाहत राहा. शॉर्ट व्हिडिओज मस्त होते ते बघा. त्या शॉर्ट व्हिडिओजला व्ह्यूज गच येते, ते दोन के, तीन के, पाच के, दहा के वेगवेगळे शॉर्ट व्हिडिओ व्हिडिओजला व्ह्यू व्ह्यूज जास्त येते नाही का.
हम्म.
त्या मोठ्या व्हिडिओजला थोडं व्ह्यूज कमी येतं, तर व्हिडिओ शेअर करत जावा. Okay bye. आपण मस्तपैकी केरळमधलं गावाकडचं व्हिडिओ टाकत राहायचं. बघा शबा आपण चहा प्यायला लागले, म्हणजे मला एकट्याला नाही करत, आपण पण पिते. तर ओके बाय.